हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. माझे सासऱ्यांचं फ्रॅक्चर झालेलं आहे, त्यांचं ऑपरेशन झालं आहे. ते तुम्ही या अगोदरच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. ते अजून दवाखान्यात ॲडमिटच आहे. 6 तारखेला त्यांना ॲडमिट केलं होतं आपण, 6 नोव्हेंबरला, आणि आज आहे 27 नोव्हेंबर. तर एवढे दिवस ते दवाखान्यातच होते. तर आज शक्यतो त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे. तसं डॉक्टर बोलले अजून 2-3 दिवस राहू द्या, पण तेही कंटाळले. सासूबाई त्यांच्यासोबत थांबलेले आहेत, त्याही कंटाळले आहे. तर आता त्यांना घरी घेऊन यायचं आहे. तर आपण काहीशी तयारी केलेली, त्यांचा आता तो फोल्डिंगचा बेड असो किंवा एअर बेड आपण ॲडजस्ट केलेला आहे, कारण घरीही आपल्याला अजून ते काय उठून बसलेले नाही आणि त्यांच्या तब्येतीत अजून काही जास्ती सुधार नाहीच आहे. ते त्यांना म्हणजे लेटूनच आपल्याला त्यांची सर्व सेवा करावी लागणार आहे. पण मग आता ते दवाखान्यातही किती दिवस थांबतील, तर त्यांनाही आता बोर झालेलं आहे. तर आता प्रतीक आणि त्याचे पप्पा त्यांना घ्यायला गेलेले आहे आणि डॉक्टरांशी डिस्कस करून पुन्हा बाकीचे काही बिलं वगैरे पेड करून सर्व भरपूर प्रोसिजर असते ती डिस्चार्जची, तेवढी करून आणि मग बघू आज त्यांना सुट्टी मिळते की नाही. तर मी पुढे शूट करून ते दाखवतेच. बघा, हे बघा, सासऱ्यांना घरी आणायचं आहे, त्याच्यामुळे अशी बेडची व्यवस्था केली आहे. आणि हे बघा, आपण इकडे सोफे वगैरे थोडेसे दुसरीकडे ॲडजस्ट करून आणि इथे बेडला जागा केलेली आहे. तो फोल्डिंगचा बेड आणला आहे, दवाखान्यात असतो तसा. हे बघा, असे हे फिरवून आपण वरचा भाग वरती करून मग त्यांना जेवण वगैरे, चहा असो, बाकीच्या गोष्टी देऊ शकतो, कारण त्यांना अजून जास्ती बसायला जमत नाही. आणि असा एअर बेड पण आणलेला आहे, म्हणजे तो त्यांच्या मित्रांनीच दिलेला आहे. आपल्याला आणावं लागणार होता, पण त्यांच्या मित्राला कळालं की यांचं पेशंट घरी येणार आहे, तर त्यांनी लगेचच पाठवून दिला आहे. आणि तो असा लाईटवरच ऑपरेट केलेला असतो, तर त्याच्यामुळे त्याची असं पूर्ण सेटअप इथे लावलेला आहे. सकाळी आम्ही सर्व ही तयारी करून ठेवलेली आहे. प्रतीक दादानी पण आज सुट्टी घेतलेली आहे, त्यांनी भरपूर मदत केली आम्हाला आज दिवसभर. मग आम्ही हे सर्व व्यवस्थित करून ठेवलेलं आहे. आणि आता फोन आलेला मिस्टरांचा, डॉक्टर जरा बाहेर गेलेले आहे आणि त्यांच्याशी बोलून आणि मग सांगतो येतो की नाही. तर आल्यावर शूट करून मी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. असं काहीसं आपलं सध्याचं धावपळीचं रुटीन चालू आहे, त्याच्यामुळे आपले जास्त कुकिंगची व्हिडिओ असो किंवा ब्लॉग जास्त येत नाही, तर तेवढं समजून घ्या तुम्ही. असं एअर बेड वगैरे आम्हाला काही अगोदर कधी अनुभव नव्हता, पण आमच्या पेशंटमुळे आम्हाला माहिती झालं आहे. पाठीला काही जखमा होऊ नये त्याच्यामुळे हे आता बेस्ट पर्याय काढलेला आहे पेशंटसाठी. त्याच्यामुळे मग जरी स्टेबल पेशंट लेटलेलं असलं तरी पण पाठीमागून काही जखमा वगैरे होत नाही. असा काहीसा छान पर्याय आहे हा, आम्हाला आमच्या पेशंटमुळे कळाला आहे. तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हालाही कधी गरज पडली तर तुम्हालाही उपयोगात येईल.
होय, आणि हा कोण आहे आता? नाही, संतोष. कोण आहे? चल मेरे शेर, हे आले का?
हे करून घेते. हा?
हा, कर ना, कर ना.
हा, कारण परत तुम्हाला हातात नाही धरता यायचं ना जास्त. हो.
हो हो, हा, पक्का धरा. बस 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 बस. चला, इकडून या दोन जण. मधूनच एक द्या सोडून, काय नाही घाबरायचं जरा.
द्या सोडून आम्ही.
आपल्याकडे वजन आपल्याकडे आहे.
पकडायचे मग नाही.
धरलं ना? थोडं मध्ये धरा. प्रत्येक माग माग माझ्या माग धरला.
हे बघा, आपलं पेशंट आलंय आता घरी. इथे असा आपण बेड लावलेला आहे फोल्डिंगचा, तो तो वरती करायचं काम चालू आहे. आपलं पेशंट आलंय घरी. हे बघा, असा बेड आपण ॲडजस्ट केलेला हॉलमध्ये, तिथं आता ठेवलेला आहे. बघू आता कधीपर्यंत बाबा पटकन रिकवर होता, पटकन उठून कधी चालायला लागता बघू आता. एअर बेडची व्यवस्था केलेली ती दाखवलंच मी तुम्हाला. तर बघू आता कसं कसं आपलं पेशंट कधी कधी साथ देते तसं आता बघू आपण आता. लवकर ना. असं काहीसं गाडीमध्ये बसवताना आणि गाडीतनं घरामध्ये घेऊन येताना बराचसा त्रास झाला. मग सर्वांनी व्यवस्थित घरामध्ये आपलं पेशंट सेट केलेलं आहे. आता अजून 8 दिवस घरी राहील आणि मग नंतर परत चेकअपसाठी, ड्रेसिंगसाठी दवाखान्यात परत डॉक्टरांनी बोलवलेलं आहे. परत हीच सर्कस राहील. ह्याच पद्धतीने गाडीमध्ये सेट करून दवाखान्यात न्यावा लागेल पेशंटला आणि परत चेकिंग करून मग डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे आपल्याला त्यांची काळजी घ्यावा लागेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.